आपण 35 वर्षांच्या राजकारणामध्ये ऐकली नाही अशी टीका संगमनेर तालुक्यातील निमोन आश्वी सभांमध्ये युवा नेत्यानं केली, हे त्यांना शोभत नाही असं सांगत राज्याचे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी निमोनमध्ये झालेल्या सभेत नामदार विखेंचा चांगला समाचार घेतला.
आपल्याला फार तुम्ही राजकारणाची भाषणं खालच्या पातळीवर गेले असं कधी ऐकलं नसेल पहिल्यापासून. म्हणजे दत्ता देशमुख साहेब हे ज्यांना त्यावेळेस होते आमदार, तेव्हापासूनचा इतिहास जर जुने माणसं असतील कधी खालच्या पातळीवर नाही. तत्वाचं भाषण, विचारचं भाषण, तुम्ही काय काम केलं पाहिजे हे सांगणार, तुमच्याकडून अपेक्षा काय हे विरोधी सांगणार. याच्या पलीकडे खालच्या पातळीचं भाषण संगमनेर तालुक्याची संस्कृती नाही. दुर्दैवानं त्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना ऐकायला मिळालं, इथं ऐकायला मिळालं, त्याच्यापेक्षा आश्वीला आणखी जोर आला, गाडी तापेल आणखी तापली, साले बिले काय ते कोण म्हणलं व्हॉट्सअपला, त्यांनी ते भाषण ऐकावं, साले झाले की नाही, कुत्रे झाले की नाही, कुत्र्याचे शेपट आम्ही झालो की नाही आपण सगळे, ते इतक्या पातळीला गेले. दुर्दैवाची गोष्ट आहे की शेवटी काही संस्कृती असते, काळजी घेतली पाहिजे. मी सुद्धा एवढ्या वर्ष राजकारण करत असताना खासदार बाळासाहेब विखे पाटील आणि आपला वाद होतच ना, नव्हता असं थोडंच आहे. म्हणून माझं एकदा स्टेटमेंट त्यांच्या विरोधात दाखवून द्यायचे, एक फक्त. कदाचित राधाकृष्ण विखे पाटलाबद्दल मी बोललो असेल, पण एक स्टेटमेंट वडीलधाऱ्याबद्दल. कारण एक पद्धत असते, काही पाळल्या पाहिजे पद्धती. राजकारण काय कायम असत असतं असं समजायचं कारण नाही. परंतु आता कसं आहे, ते आता नवीन टोळकं घेऊन फिरायचं, दादा दादा दादाला चाललाय.
निमोनच्या सभेला आमदार थोरात समर्थकांनी मोठी गर्दी केली. पुढील काळामध्ये जिल्ह्यातील वडीलधाऱ्या मंडळींवर अश्लील भाषा वापरून केलेले आरोप ऐकण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षाही आमदार थोरात यांनी व्यक्त केली.
काकांचं काय सांगा, मला जुना कार्यकर्ता खासदारांबरोबर वर्षानुवर्ष लहानपणापासून राहिलेला असा, त्यांनी ते खरं म्हणजे आज ते तापेल असल्यामुळे गाडी जेवढी रोळ नीट चढली नाही, पुढे ते तरी चढू. त्यांचा ते कशामुळे नाराज झाले त्यांना एकदा शांततेने विचारा, किंवा एकदा ते सांगतील कधी. शेवटी कोणी कोणाशी कसं बोलावं याची काही पद्धत असते, दुर्दैवानं नाही. आणि ह्या सगळ्याचा परिणाम आता ते तिकडे बोलले तर मुलगा त्यांचा कुठं सर्व्हिसला होता ते काढून टाकलाय, आला घरी. नारायण काकाचा आताच 50 एकर ऊस आहे, 50 एकर डाळिंबाची बाग आहे, तेव्हा ते काही काळजी करीत नाही.
संगमनेर तालुक्यातील 28 गावांनी 25 वर्षांच्या आमदारकीच्या काळामध्ये सुखदुःखामध्ये मोठी साथ दिली. त्यांना वाऱ्यावर सोडू का असा सवाल देखील यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी उपस्थित केला.
जे काही माझ्या मनात आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे, नेमकं काय घडते असं वस्तुस्थिती समजली पाहिजे. हे चिडण्याचे जे कारण आहेत ना, याचं कारण एक पहिलं कारण काय असेल की काय झालं की आपले 28 गावं आश्वी सर्कलचे हे पूर्वी संगमनेर मतदारसंघामध्ये होते, ते आता गेले शिर्डी मतदारसंघामध्ये आणि साकूर आपल्याकडे आलं आणि ती गावं नवीन बदलामध्ये तिकडे गेली. ह्या 28 गावामध्ये 14 गावं साधारणतः असे की प्रवराचं कार्यक्षेत्र त्याच्यामध्ये येतं, आश्वी भागाचं ते प्रवरा कारखान्याचं. परंतु आपले मात्र आमदारकी सोडता मी 5 निवडणुका तिथं केल्या आणि 5ही निवडणुकामध्ये भरकम भक्कम मतं ते द्यायचे, खूप निरोप आले तरी मतं माझं आपल्याला द्यायची ती सगळी मंडळी. 25 वर्षाचं त्यांच्याकडे मी आमदारकी केली. आता तिकडे गेल्यानंतर एक सांगा मला की आमदारकी सोडता ऊस कुठून येतो आपला सगळ्या साखर कारखान्याला ऊस येतो, सगळ्या साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र तेच आहे, आपला तालुका आहे ते गाव कार्यक्षेत्रात आहे. दूध कुठून येतं, दूध संघाचं कार्यक्षेत्र त्या 28 गावामध्ये आहेच आहे. शेतकी संघाचं कार्यक्षेत्र ते आहेच आहे. जिल्हा बँकेचा संचालक आपला ते 28 गावाचं मतदान तिथे आहेच आहे. मार्केट कमिटीचं इलेक्शन तिथं सुद्धा ते मतदार आपले सगळे आहेच आहेत. अमृतवाहिनी बँक तिथं सुद्धा मतदान तिथं आहेच आहे. पंचायत समिती आपली तिथं सुद्धा मतदान तिथे आहेच आहे. कोणती गोष्ट एक आमदारकी सोडता सगळ्या तालुक्याच्या ज्या संस्था आहे तालुका पातळीच्या सगळ्यांचं मतदान आपलं तिथे आहे, तिथं कार्यकर्ते आपले, तिथं जनता आहे. मग मला सांगा, त्यांचं तुम्हाला एक सूत्र कळालं असेल की 28 गावात फिरतात एवढ्यावरच ते जादा बोलत होते. त्या दिवशीचं भाषण जर तुम्ही ऐकलं, 28 गावं 28 गावं कशी काय येतात 28 गावात. मला सांगा की एक आमदारकी सोडता ह्या सगळ्या संस्था जर आपल्या तिथं आहे, आपला तालुका तो आहे, आपली तहसीलदार कचेरी आपली ती आहे, पंचायत समिती ती आहे, सगळी संस्था तिथं आहे. त्या 28 गावाला जोरो सुद्धा त्याच्यात आहे. ते 28 गावं आपण सोडून द्यायचे, जायचंच ना तिकडं. आश्वीमध्ये भाषण करत असताना ते म्हटले, सुजय विखे असं म्हणतात, माणसं काय आमच्याकडे मारतात का काय म्हणी, हे याच्या त्याच्या दारावर जातात. ज्यांनी 5-5 वेळा मला निवडून दिलं, सगळ्या संस्थांमध्ये ज्यांनी मला ताकद दिली, त्या कार्यकर्त्याच्या घरी दुःखद घटना घडल्यावर मी जावं का नाही एवढं मला तुम्हाला सांगा. लग्नाला जातो, सुखदुःखात जातो, गेला पाहिजे ना. ज्यांनी आमच्यावर इतके मोठी ताकद त्यांनी आतापर्यंत दिली, सगळ्या संस्थाचं कार्यक्षेत्र आहे, त्याला सांभाळण्याची जबाबदारी माझी नाही, त्याला वाऱ्यावर सोडून द्यायचं काय सगळ्यांना? त्यांचं म्हणणं आहे की इकडे येऊच नका, जोरव्याला सुद्धा येऊ नका. आता बाबा काय करायचं?
निळवंडे धरणाचं काम आपल्याच मंत्रिपदाच्या काळात झाल्याचं सांगत माजी मंत्री मधुकर पिचड यांनी सोडता कुणीही मदत केली नाही. असं असताना तुम्ही निळवंडेसाठी काय केलं असा सवाल विखे यांचं नाव न घेता आमदार बाळासाहेब थोरात यांनी केला.
नदीचं पाणी जर पायथ्यापर्यंत आलं तर पाटाचं पाणी इथे यायला काय अडचण राहणार आहे? ही एक साधी गोष्ट आहे. आणि ते करणार आपला आपला कोठा निश्चित करून सगळ्यांना ठेवच्या सहाय्याने देणं ही कल्पना आपल्याला यशस्वी रीतीने राबवावं लागणार आहे. त्यामुळे निळवंड खरं आहे की निळवंड 92 साली सुरू केलं. सुधाकरराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते, शरद पवार साहेब संरक्षण मंत्री होते, त्यावेळेस आपण सुरू केलं. नाईक साहेबांचा मोठा वाटा त्याच्यात आहे. 95 ते 99 वेगळी सत्ता होती, पायात काम चाललं होतं. 99ला मी पाटबंधारे खातं घेतल्यानंतर त्या दुसऱ्या दिवशी कामाला गती दिली. 12 साली 99 नंतर 12 साली पाणी अडवलं आपण 9 TMC. ही वस्तुस्थिती आहे. किती वेळा अडचणी आल्या, किती वेळा काम बंद पडलं गेलं. मेघा पाटकर सुद्धा तिथे येऊन बसल्या. तिथलं सगळं पुनर्वसन आपण चांगल्या पद्धतीने केलं, सगळ्यांचं शेतकऱ्याचं चांगलं केलं. माझी 5 एकर जमीन मी दिली, मला पर्याय नव्हता, मला द्यावाच लागणार, कारण आपण जर मागणी करतो तर आपलं कर्तव्य केलं पाहिजे, दिलं मी. आणि एवढ्यांचं पुनर्वसन चांगलं करून पाणी अडवलं. पाटाचे काम, बोगद्याचे काम 30% झाले. पैसे मिळवणं सोपी गोष्ट नाही सध्या पाटबंधारे खात्यात. त्यावेळेस असं झालं की विदर्भाला कोठा द्यावा लागायचा, मराठवाड्याला त्याचा कोठा द्यावा लागायचा, शिल्लक उरलेला सगळ्या महाराष्ट्राला असायचं. त्याच्यातून मी पैसे आणत होतो. काही त्रास झाला असेल का नाही मला पुनर्वसन करण्याकरता? काही त्रास झाला असेल का नाही जमिनी मिळवताना? कोणी मदत केली नाही, पिचड सोडून कोणी मदत करीत नव्हतं. पिचड साहेब मात्र पाठीशी राहायचे, आम्ही एकत्र बसायचो, इथे मिटिंग करायचो, सगळं केलं. आता काही मंडळी उठतील, निळवंडेचं काय आता काय बोलतं, काय आणलं आता या वर्षात 500 कोटी रुपये दिले ते साईबाबाचे, द्यायला काही केलं का नाही मला माहित नाही साईबाबा, परंतु आता कोर्टातून स्टे आला म्हणतात. कोर्टाच्या बाबतीत मंडळी फार प्रसिद्ध आहे. म्हणजे आता हे हे अरे आम्ही एवढं पुरं केलं, आता तुम्ही दाखवण्याचं काम कशाला करता? 4 वर्षात का काही नाही आणलं? तुम्ही करायला पाहिजे होतं, 4 वर्ष काही दाखवलं नाही. आता म्हणायला लागले की आता पैसे आणले, आता काम चालू होत नाही, काय झालं, तिकडे वर नाही चालू झालं तर खाली चालू करायचं नाही, म्हणजे बंदच ठेवायचं. हे सगळ्या गोष्टी आहेत. तेव्हा माझं मत असं आहे की शेवटी मी माणूस आहे, मोठा संसार आहे, 4 गोष्टी मोठ्या संसारातच कमी असतात, कदाचित कुठं कमी पडलो असेल, मी नाकारत नाही, पण जे करतोय ते प्रामाणिकपणे करतोय, तुमच्याकरता सगळ्यांकरता करतोय, एक कुटुंब समजून मी काम करतोय, हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. कुटुंब समजून. तिकडे कॉम्प्युटर आहेत, इंजिनियर आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तिथं म्हणतात, तिथे येतात आणि त्याच्यातून मग त्या पोस्ट पाठवायच्या, हे तिकडं ते निळवंड्याच्या पोस्ट, हे किती पाहिलं तुम्ही? हे सगळं कुठून उद्योग चालला, कशा चालला, हे तुमचं चांगलं चाललेलं आहे, ते मोडता कसं येईल याच्याकरता प्रयत्न चालतो. हे काही गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे, जाणीवपूर्वक लक्षात ठेवल्या पाहिजे.
आणि म्हणून खरं ते त्या पोरांच्या त्या सभेला त्याला उत्तर द्यावं असं नाही. ज्यावेळेस तुम्ही मला वर्किंग कमिटीचे मेंबर आहे, मी कायमस्वरूपी सदस्य मला केलं, जिथं आदरणीय सोनियाजी बसतात, आदरणीय राहुलजी बसतात, तिथं मनमोहन सिंग बसतात, जिथं चिदंबरम बसतात, त्यांच्या लाईन मध्ये मी बसतो तिथं बरोबर. काँग्रेसच्या सर्वोच्च बॉडीचा मी सदस्य आहे. आणि आज काँग्रेस पहा ते पोरगी असं बोलावं त्यांना, कोणाशी बोलतो आपण, कोणाबद्दल? मी सगळ्यात विधानसभेमधला सगळ्यात सिनियर आमदार आहे, सगळ्यात सिनियर म्हणजे गणपतराव देशमुखांनंतर माझा नंबर लागतो.
यावेळी या सभेला काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.